हात धरून आम्ही.
येऊ दे, येऊ दे, आता येऊ दे. येऊ दे, आता येऊ दे.
कर खाली, कर खाली, कर खाली, कर खाली, कर खाली, कर खाली, बस बस, थांब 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 थांब.
बांबू लाव. चल.
कर खाली, कर खाली, बस बस, वा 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 वा.
ये हर हर महादेव.
बस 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 बस, थांब थांब
हर हर महादेव.
थांब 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 थांब, काहीच करू नको, थांब, हलवू नको. थांब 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 थांब, धीरे धीरे, थांब थांब, काहीच करू नको. धीरे आता वाळून घे, याच्यानं पहिलं तुझ्या याच्यानं वाळून घे. तिथे जाऊ दे, धीरे धीरे इकडे घे.
एकदम वाळून घे आता तिकडे.
हा, काहीच करू नको, बाहेर जाऊ दे. बस, एकदम धीरे धीरे आणा तिकडे.
एकदम धीरे धीरे आणलो, कारण बॉडी पूर्ण कुजून जायला बापूसाहेब, डिकम्पोज होऊन जाते बा तो पाय.
हा, पुढे.
अडचण
तुम्ही घ्या.
अडचण आला, अडचण.
डायरेक्ट इथं ठेवावं लागेल बापूसाहेब.
हा?
कपडा पहिले टाकून घेतले, त्याच्या अंगावर टाका. नाही, इथं टाकून घ्या.
मार इकडं, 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 मार इकडं.
त्याला अजून मागं थोडं मागे घ्यावं लागेल.
मागे ना, मागे असं का थोडं. बस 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 बस, घे मागे. बस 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 बस, बरोबर. थांबा, थांब थांब थांब, गुन्हा काय एकदम थांब थांब.
टाकून घ्या तिथंच खाली.
पहिले
बोलो हरण
महादेव.
महादेव.
पाणी आहे मागे
मग पाणी आहे एकदम भगवंत करून.
वर कर, वर कर, वर कर, वर कर, वर कर, वर कर.
कपडा घे बापूसाहेब. ना, नाही, हात लावा, हो.
थोडं या.
ठेवू का?
हर हर महादेव.
हे बघा, आमचे शिवभक्त नानासाहेब भाईदास पाटील असतील, शिवभक्त बापूसाहेब काळे खर्दे असतील, आज आम्हाला माहिती पडलं की अशा अशा ठिकाणी पाणीच्या शोधात आलेलं एक हरणाचं कावीळ तिथे अचानक पडलं आणि त्याचा एक मानवाप्रमाणे अंतिम संस्कार आमचे शिवभक्त बापूसाहेब काळे, भाईदास नाना पाटील माजी सैनिक आणि त्यांचे बिलकुल लहान चिरंजीव, चिरंजीव म्हणजे पुत्ररत्न JCB चालक यांच्या हातून हा संपूर्ण प्रोग्राम इथे संपन्न होतोय. का की हरणीला सुद्धा राजस्थान सारख्या वैष्णवी जमातीत एक देवाचं स्वरूप, देवाचं नाव दिलेलं आहे आणि तो विषय आमच्या डोळ्यासमोर आला, म्हणून त्याच्या आत्म्यास मोक्ष मिळेल म्हणून आज दिनांक बिलकुल 29 एप्रिल 2024, वार सोमवार, भोले महादेव शंकर यांच्या चरणाशी त्यांना आम्ही समर्पित करून त्यांचा आज छोटासा हा कार्यक्रम केलेला आहे. म्हणून त्यांच्या आत्म्यास मोक्ष मिळो हीच महादेव चरणी प्रार्थना करू. हर हर बोलो शंकर भगवान की
महादेव. जय.
तारकेश्वर भगवान की जय.
ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय. हे दादा, फुल टाकून घ्या तुम्ही दोघं.
या, खाली या.
यार भाऊ, तुम्ही बी या. तुम्हाला बी घेतो आम्ही.
फुल टाकून घे दादा. घे भाऊ. फुल टाकून घे.
टाका माटी.
त्या प्राण्याला मोक्ष मिळाला आता. घे दादा, माटी, माटी टाक, माटी टाका.
पाच पाच मुठा.
गौरा नावा काही विषय नाही नाना, ही पावन संकल्पना आहे तुमची बापूसाहेबांची.
नाही, नाही, नाही. खरं तर तुमच्या लक्षात आलं आबासाहेब ते.
आणि केलं पाहिजे, कारण प्राणी मात्र ही माणसापेक्षा हुशार आहे. कस बंद करणार आता.